नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेसंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील 90 लाखापेक्षा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच 18व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी बांधवांना लागलेली आहे. परंतु मित्रांनो, हा पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत येणार, कोणत्या महिन्यामध्ये येणार आणि कोणते शेतकरी या पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी पात्र असणार, याचबरोबर का तुम्ही जर पात्र नसाल किंवा तुम्ही जर नवीन शेतकरी असाल तर तुम्हाला शासनाच्या माध्यमातून नवीन कामं सांगलेली आहेत, ती तुम्हाला कामं केल्याशिवाय तुम्हाला पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता येणार नाही. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या पात्र 18व्या हप्त्याची पात्र यादी कशी बघायची, याचबरोबर त्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते सुद्धा कसं बघायचं, याचबरोबर पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची ॲक्च्युअल तारीख किती असेल, याचबरोबर तुम्हाला 18वा हप्ता येण्यासाठी कोणती कामं करायची आहेत ही आपण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे पैसे 21 ऑगस्ट 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले. एकूण चौथ्या हप्त्यासाठी 2041 कोटी रुपयांचा निधी वापरण्यात आलेला होता आणि तो निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि परंतु भरपूर काही शेतकरी असे आहेत की त्यांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही, त्यांच्या खात्यामध्ये चौथा हप्ता जमा झालेला नाही. पीएम किसानचा 17वा हप्ता जमा झाला किंवा नमो शेतकरी जे योजनेचे मागील दुसरा तिसरा हप्ता जमा झाला, परंतु अखेर त्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमाच झाला नाही. याचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगला होता की तुम्ही हे काम केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यामुळे जर तुम्ही ते काम आता जर नाही केलं तर तुम्हाला पीएम किसानचा सुद्धा 18वा हप्ता येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, 3 कारणामुळे पीएम किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नसतात. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामध्ये 3 प्रॉब्लेम म्हणजे तुमचा प्रॉब्लेम पहिला लँड सीडिंग म्हणजे लँड रेकॉर्ड म्हणजे जमीन नावावर असून सुद्धा जर नाही दाखवत असेल तर तुम्हाला पीएम किसानचा पुढील 18वा हप्ता येणार नाही. याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची eKYC केलेली नसेल किंवा eKYC केल्याशिवाय तुम्हाला हप्ता येणार नाही, कोणताच हप्ता येणार नाही, पीएमचा पण येणार नाही, नमोचा पण येणार नाही. याचबरोबर तुमचं आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या अगोदर आधारला बँक खाते लिंक होते, परंतु नंतर ते काय काय प्रॉब्लेम झाला की आधारशी खातं ते डिस्कनेक्ट होत आहे किंवा अनलिंक होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ते पुन्हा ती कामं करावी लागत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पीएम पीएम किसानचा 18वा हप्ता जर यायचा असेल, हे 3 कामं तुम्हाला करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. 3 कामं तपासणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जर तुम्हाला तपासायचं असेल तर लवकरात लवकर pmkisan.government.in या साईटवर, या संकेतस्थळावरती जायचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटसमध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून तुमचा कॅप्चा कोड भरायचा आहे. नंतर तुमच्या आधारला जे काही तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP येईल. OTP तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. OTP verify केल्याच्यानंतर जे काही तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस आहे त्या ठिकाणी दिसेल. इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये ते तुमचे 3 पर्याय महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC तिन्हीपैकी जर एक जरी नो असेल तर लवकरात लवकर ते दुरुस्त करून घ्या. मित्रांनो, लँडचा जर प्रॉब्लेम असेल तर तहसील कार्यालयामध्ये दुरुस्त होतो, तुमच्या कृषी कार्यालयामध्ये दुरुस्त होतं, तुमच्या तलाट्याकडे दुरुस्त होतो किंवा तुमच्या ग्रामसेवकाकडे दुरुस्त होतो. याच्यासाठी तुमचा आधार कार्ड लागणार आहे, याचबरोबर तुमची सातबारा होल्डिंग लागणार आहे, याचबरोबर तुमचं PM किसानचं स्टेटस ज्या ठिकाणी तुमचं लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम नो दाखवत आहे तिथलचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तुम्हाला त्याचा प्रिंट काढून ते तिन्ही सगळी कागद तुमचं तहसील कार्यालय असेल किंवा तुमचं तलाठी कार्यालय असेल, संपूर्ण त्या ठिकाणी कोणत्याही एका ठिकाणी द्यायचा आहे. त्याशिवाय तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. आणि ते जर सगळे तिन्ही जर प्रॉब्लेम तिन्हीपैकी एक जर नो असेल तर लवकरात लवकर यस करून घ्या. यस केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी PM किसान योजनेचा 18वा हप्ता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता हे 3 प्रॉब्लेम मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आता PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची पात्र शेतकरी यादी कशी बघायची, आता ही सुद्धा माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्या साईटवर जायचं आहे, pmkisan.government.in त्या साईटवर जायचं आहे. त्या साईटवर गेल्यानंतर तुमची लिस्ट पाहायची आहे. तिथं त्या ठिकाणी एक ऑप्शन असतं लिस्ट बघा म्हणून, आणि त्या लिस्टवर क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम आपलं राज्य निवडायचं आहे, कारण की PM किसान योजना संपूर्ण देशभरामध्ये चालवली जात आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपलं राज्य निवडायचं. आपलं राज्य महाराष्ट्र, तुमचा जिल्हा जे काही असेल तो जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका जो काही असेल तो तालुका निवडायचा आहे, परत तालुका निवडायचा आहे ब्लॉक म्हणजे, त्यानंतर याचबरोबर परत तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर सर्व PM किसान योजनेच्या 18व्या पात्र शेतकऱ्यांची यादी येईल आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा 18वा हप्ता येणार आहे असं तुम्ही ग्राह्य धरू शकता. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे PM किसान योजनेचा 18वा हप्ता कोणत्या तारखेला येणार. तर शेतकरी मित्रांनो, नुकताच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि त्याच पद्धतीने आता PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी सुद्धा राज्यातील 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत अशी माहिती कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार देण्यात आलेली आहे. आणि आता सगळ्यात विषय महत्त्वाचा म्हणजे 18वा हप्ता कोणत्या तारखेला येणार. मित्रांनो, 18वा हप्ता आता या महिन्यात तर काही येऊ शकत नाही, परंतु पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये 100% येण्याची शक्यता आहे.
कारण की सप्टेंबर महिन्याच्या नंतर किंवा कोणत्याही क्षणी आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे आचारसंहितेमुळे कोणताच शासनाचं पेमेंट होत नसतं किंवा कोणतीच कामं होत नसतात. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2000 रुपये येऊन जातील. याचबरोबर मित्रांनो अशी एक शक्यता आहे की आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा 5वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. कारण की मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा जे काही तुमच्या खात्यामध्ये चौथा हप्ता वितरित झाला, चौथा हप्त्याचा कालावधी होता जून ते जुलैचा किंवा जुलैमध्ये, जून किंवा जुलैमध्येच चौथा हप्ता यायला पाहिजे होता. म्हणजे पीएम किसानच्या 17व्या हप्त्याबरोबरच ते चौथा हप्ता यायला पाहिजे होता. परंतु शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वेळ दिला, ती कामं करण्यात आली. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता वेळेवर देणं झालं नाही शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5व्या हप्त्याचा कालावधी सुद्धा समाप्त होत चाललेला आहे. त्यामुळे या ऑगस्ट महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये हे नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. म्हणजेच पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. आणि असं जर झालं तर नमो शेतकरी योजनेचे 2000, पीएम किसानचे 2000 आणि असे एकूण राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण नमो शेतकरी योजनेचे 2000 कोटी रुपये आणि पीएम किसान योजनेचे 2000 कोटी रुपये, एकूण 4000 कोटी रुपये राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतील. मित्रांनो आता एकूण पीएम किसान योजनेसाठी राज्यातील एकूण 11 कोटीपेक्षा देशातील 11 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र झाले आहेत आणि राज्यातील जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र झाले आहेत. आणि ॲक्च्युअल 90 लाखच शेतकऱ्यांना ते हप्ता येत आहे, परंतु काही शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्डचे प्रॉब्लेम दुरुस्त होत आहे, त्यामुळे असं होत आहे. परंतु 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी राज्यातील नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना पीएम किसान योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.